स्वामी विवेकानंद देशविदेशात सनातन धर्माचा प्रचार प्रसार करत फिरत होते. त्यांना भेटायला अनेक जण येत. प्रत्येकाच्या प्रश्नांची समर्पक उत्तरं देऊन ते सर्वांना संतुष्ट करीत. भेटायला येणाऱ्यांमध्ये तरुण, वृद्ध, स्त्री, पुरुष सारेच असत. एकदा एक तरुण त्यांच्याकडे आला आणि म्हणाला, स्वामीजी, मी जे कार्य हाती घेतो ते पूर्ण होत नाही. खूप अडचणी येतात. मग ते सोडून मी दुसरं काम हाती घेतो, पण तेही नीट होत नाही. आता मी काय करू ते समजत नाही. तुम्हीच मला मार्गदर्शन करा. स्वामीजी म्हणाले, तुझ्या प्रश्नाचं उत्तर देण्यापूर्वी तू माझं एक काम कर. त्यांनी दाराबाहेर बांधलेल्या कुत्र्याचा पट्टा त्या तरुणाच्या हाती देत म्हटले, या कुत्र्याला समोरच्या नाक्यापर्यंत फिरवून आण. तो तरुण कुत्र्याला घेऊन नाक्यापर्यंत गेला. थोड्या वेळाने दोघेही धापा टाकत परत आले. स्वामीजींनी विचारले, तुला एवढी धाप का लागली आहे? येताना तर तू अगदी शांतपणे आला होतास, परंतु आता एवढी दमछाक कशी काय झाली? तो तरुण स्वतःला सावरत म्हणाला, स्वामीजी, हा कुत्रा सरळ चालतच नव्हता. सारखा इकडे तिकडे पळत होता. त्यामुळे मलाही त्याच्या मागे मागे पळावे लागले. म्हणून मला धाप लागली. स्वामीजी म्हणाले, यातच तुझ्या प्रश्नाचं उत्तरही आहे. जेव्हा तू एखादं कार्य हाती घेतोस तेव्हा ते एकाग्र मनाने आणि सरळ मार्गाने कर. अडथळे, समस्या ये येणारच. त्यामुळे सैरभैर होऊ नकोस. त्या कार्यात स्वतःला शंभर टक्के झोकून घे. तुझं ध्येय साध्य होईपर्यंत थांबू नकोस. अशा प्रकारे त्यांनी अनेक तरुणांना आपल्या ध्येयाचा मार्ग दाखवताना हाच उपदेश केला की ध्येय साध्य होईपर्यंत थांबू नका.